नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सकल धनगर समाजाच्या वतीनं कोल्हापूर येथे रास्ता रोको, मेंढ्या घेऊन रस्त्यावर आंदोलन. सकल धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी सकाळी 10 वाजता कोल्हापूर येथील तावडे हॉटेल चौकात कमानीजवळ रास्ता रोको करण्यात आला. धनगडांचे दाखले तात्काळ रद्द करणे, GR काढणे, अभ्यास समितीचा अहवाल सादर करणे आणि अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गमध्ये प्रविष्ट करणे अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पंढरपूर, लातूर, नेवासा येथे धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करण्यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेल्या उपोषणकर्त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी व राज्य सरकारला आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी भाग पाडणे या उद्देशाने रास्ता रोको आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असून त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकल धनगर समाज कोल्हापूर जिल्हा संघटनेच्या वतीनं सदरचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. धनगर समाजाच्या वतीनं मेंढ्या घेऊन रस्त्यावर तरले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, आदिवासी समाजावर आम्ही अन्याय करत नाही, ते आमचे मोठे भाऊ आहेत. धनगर जेव्हा आदिवासी होतील तेव्हा तुम्ही किंग व्हाल, असे आमचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. आमदार गोपीचंद पडळकर आदिवासी समाजाबद्दल मत व्यक्त केलं. आता नाही तर कधीच नाही, धनगर समाज एकजुटीचा विजय असो, अशा प्रकारच्या घोषणा देत सरकारने लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा सरकारला धनगर समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा सकल धनगर समाजाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील धनगर समाजाचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. S News Maharashtra साठी अजय हराळे, शिरोळ तालुका न्यूज प्रतिनिधी.
हॅलो, सर्व समाज बांधवांना विनंती आहे, घोषणा बंद करा. सर्व समाज बांधवांना विनंती आहे.